नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो MARATHI UPDATE या चॅनलवरून. संजय गांधी योजना, वृद्ध पेन्शन योजना यांच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी समोर आली आहे. काल राहिलेल्या बऱ्याच बांधवांच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला आहे. पण आज तुमच्या जिल्ह्याचा नंबर आहे का? आज कोणत्या जिल्ह्यात पैसे पडणार हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ दिव्यांग आणि विधवा पेन्शन योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. काल दुपारी चार वाजतापासून खालील जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. नाशिक, सोलापूर, पुणे, नांदेड, अकोला या पाच जिल्ह्यात कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांची प्रतीक्षा अजून संपलेली नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आज सायंकाळी सात वाजेपर्यंत खालील पाच जिल्ह्यात पैसे जमा होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. नंदुरबार, कोल्हापूर, जळगाव, सातारा, बीड. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आजच तुमचे बँक मेसेज नक्कीच चेक करा. अधिकृत कामकाज सुरू झाल्यामुळे आज संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे जमा होतील. आज संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे जमा होतील, तर काळजी करू नका. उर्वरित जिल्ह्याची प्रक्रिया सुरू असून उद्या दिवसभरात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे पैसे कोणाचेही थकणार नाही. फक्त एक दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुमच्या आजूबाजूच्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दिलासा मिळेल. अशाच खात्रीशीर अपडेटसाठी MARATHI UPDATE या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच खास अशाच खात्रीशीर अपडेटसाठी MARATHI UPDATE चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.